नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व शेतकरी मित्रांसाठी खूप मोठे अत्यंत महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांसाठी काय मोठे निर्णय घेतलेले आहेत आणि हे सर्व सत्य श्री एकनाथरावजी शिंदेंनी डायरेक्ट सर्व सत्य सांगून टाकले. ते पंढरपूरला त्यांच्या हस्ते जेव्हा पूजा झाली आता कार्तिकी एकादशीला, त्यावेळेला त्यांनी मोठी सभा घेतली होती. त्यामध्ये त्या सभेमध्ये त्यांनी सर्व शेतकरी बंधूंविषयी सर्व डिटेल्स आणि खूप महत्त्वाचे अपडेट केलेले आहे. तर हे सर्व त्यांचं जे काही भाषण आहे ते आपण 1 मिनिटात सांगणं अतिशय अवघड आहे. तर माझे सर्व शेतकरी मित्र, तुमच्यासाठी हा मोठा व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि खाली त्याची लिंक दिलेली आहे. प्लीज त्या लिंकवर टच करा आणि मोठा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सर्व सत्य कळेल. हां.